कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील महालक्ष्मी मठातील माधुरीजी हत्तीन गुजरातमधील वनतारा वनामध्ये जी नेण्यात आली, त्याचा या ठिकाणी आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा सर्वप्रथम आदर करतो. परंतु ही नेत असताना ही हत्तीन चार वर्षाची असताना त्या मठामध्ये आणली होती. चार वर्ष पस्तीस वर्ष त्या मठ मठामध्ये राहिली आणि पस्तीस वर्षानंतर कोणी प्राणी संघटना यांच्या सर्वेनुसार तिच्या पायाला दुखापत असल्याचं खोटं कारण, तथाकथित कारण दाखवून, तथ्यहित कारण दाखवून तिला त्या वनतारा अभयारण्यात नेण्यात आलं. खरं तर हे अत्यंत चुकीची बाब असल्याने त्या जी हत्तीने माधुरी तिला परत या मठामध्ये, महालक्ष्मी मठामध्ये आणण्यात यावं, यासाठी आम्ही मराठा महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान यांना निवेदन दिलं. त्याचबरोबर स्पीड पोस्टाने सुद्धा पंतप्रधान यांना निवेदन पाठवलेलं आहे. आणि हे खरं व प्राणी वन्य जीवन अधिनियमनुसार कोणत्याही प्राण्याची आठ तासाच्या वर वाहतुकीमध्ये नेता येत नाही, परंतु यांनी अठ्ठेचाळीस तास त्या हत्तीनीला रात्रीच्या वेळी नेलं. तिच्या पायाला खरं तर त्या ठिकाणी दुखापत झालेली आहे. याकरिता आम्ही या सरकारला एक सांगू इच्छितो, महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे नेलेच नेले तुम्ही, आता हत्तीने न्यायले काही दिवसात काय आमचे माणसंही नेता की काय? आणि हा भावनेचा प्रश्न आहे. शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करून तात्काळ त्या हत्तीनीला त्या महालक्ष्मी मठात स्वाधीन करावं, एवढीच माफक अपेक्षा.